Majha Solapur news channel.
Mohol शहराला पाणीपुरवठा होण्यासाठी 2 मार्चला रात्री 10 वाजता घाटणे बॅरेजचे दरवाजे उघडून पाणी सोडण्यात आले. हे पाणी 3 मार्चला पहाटे 5:30 वाजता कोळेगाव बंधाऱ्यात पोहोचले आहे. ते पाणी 10 MTFC एवढे आहे. मोहोळ शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी नगर परिषदेच्या कार्यालयासमोर आनंद व्यक्त केला. सीना नदीपात्रात अष्टे कोळेगाव बंधाऱ्यातील पाण्याचे पूजन केले. यावेळी उपनगराध्यक्ष प्रमोद डोके, तालुका उपाध्यक्ष हेमंत गरड, शहराध्यक्ष रुपेश धोत्रे, माजी नगरसेवक मुस्ताक शेख, शहर कार्याध्यक्ष नागेश बिराजदार, अतुल गावडे, दत्तात्रय खवळे, संतोष खंदारे, दाजी गाडवे, रफिक हरणमारे, गौतम क्षीरसागर, अझरुद्दीन शेख, गणेश पवार, संतोष धोत्रे, बाळू धोत्रे, शकील शेख, राजू सुतार, कल्पना खंदारे, यशोदा कांबळे आदी उपस्थित होते. घाटणे बॅरेज बंधाऱ्यामधून 16 FCFT पाणी मोहोळच्या कोळेगाव बंधाऱ्यासाठी सोडून दिले होते. त्यापैकी 6 MCF पाण्याचे नुकसान झाले असून मोहोळच्या कोळेगाव बंधाऱ्यांमध्ये 10 MCFT पाणी साठले आहे. आता घाटणे बॅरेज बंधाऱ्यांमध्ये 5.25 MCFT पाणी शिल्लक राहिले आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.